नमस्कार, मी सुभाष सुतार Loksamvadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आज आहे 30 सप्टेंबर 2024 आणि पुढचा महिना येतो आहे ऑक्टोबर 2024चा. आणि ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा करणार आहे. आणि त्या दृष्टीनं सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष कामाला लागल्याचं चित्र एकीकडं असताना सध्याचं जे महायुतीचं सरकार आहे, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं, अनेक योजनांच्या घोषणा करण्याचा धडाका सुरू आहे. अनेक योजना लागू केल्या जात आहेत. आता 2 महिन्यापूर्वीची लाडकी बहीण योजना कमालीची यशस्वी झाली. विरोधी पक्ष कितीही नावं ठेवत असला तरी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी सध्याच्या महायुतीच्या सरकारवर अतिशय खुश आहेत, आनंदी आहेत. या बहिणी या तिन्ही भावांचं कौतुक करताना दिसत आहेत. आता हे लपून राहिलेलं नाही. आता एकीकडं लाडक्या बहिणी खुश झाल्यात आणि म्हणून आता लाडक्या भावावर या महायुतीच्या सरकारची नजर आहे. आज 30 सप्टेंबर 2024. आज अनेक निर्णय महायुतीने जाहीर केले. अर्थात एकनाथराव शिंदे यांनी हे निर्णय घेतले, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी हे निर्णय घेतले. लाडक्या बहिणीचा प्रयोग यशस्वी झाला आणि म्हणून आता लाडक्या भावाकडे त्यांची नजर आहे, असं एकूण वातावरण आहे. आता ग्राम रोजगार सेवक आहेत, राज्यभरामध्ये जवळपास 27,000 ग्राम रोजगार सेवक आहेत. महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समितीमध्ये हे कर्मचारी काम करतायत. 17 वर्ष झालं एक रुपया न घेता हे कर्मचारी काम करत होते. मात्र आज आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, या सर्व कर्मचाऱ्यांना आता 10,000 रुपये महिना मिळणार आहे. म्हणजे महिन्याचे 8,000 रुपये आता ह्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत. मात्र 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता सुद्धा मिळणार आहे. आणि त्यामुळे राज्यामध्ये आता सध्या आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्रातल्या पंचायत समितीमध्ये गुलालांची उधळण केल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. तोफांची सलामी दिली, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं जात आहे, महायुतीचं अभिनंदन केलं जात आहे, त्यांचे आभार मानले जात आहेत. विशेष म्हणजे श्रीकांत शिंदे यांचे आभार या कर्मचाऱ्यांनी मानलेले आहेत. हा निर्णय आमच्यासाठी नाही तर आमच्या कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय, अशी प्रतिक्रिया आता या कर्मचाऱ्यांनी दिलेली. त्यामुळे आता लाडक्या बहिणी खुश झाल्या. एकीकडे लाडक्या बहिणी खुश झाल्या, राज्य शासनाचा हा प्रयोग अतिशय यशस्वी झाला. आता विरोधी पक्ष कितीही नावं ठेवत असला तरी या लाडक्या बहिणी या भावावर खुश आहेत. लाडक्या भावासाठी एकनाथराव शिंदे पुढे आले. त्यांनी या सर्वांना 8,000 रुपये प्लस 2,000 रुपये असे 10,000 रुपये तुम्हाला महिन्याला देऊ अशी घोषणा केली आणि त्यामुळे आता हे भाऊ खुश आहेत. म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणी खुश केल्या आणि आता हे कर्मचारी खुश झालेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया पाहता राज्य शासनावर अर्थात महायुतीवर आम्ही खुश आहोत. आमच्यासाठी हा आनंदाचा क्षण असला तरी आमच्या कुटुंबासाठी हा आनंदाचा क्षण आहे आणि याचं सगळं श्रेय महायुतीला आहे, एकनाथराव शिंदेंना आहे, श्रीकांत शिंदेंना आहे.
आणि त्यामुळं आता राज्य शासन वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना खुश करायचा प्रयत्न करतंय. मात्र हे 27,000 कर्मचारी आज अतिशय आनंदानं हा दिवस साजरा करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समितीमध्ये आनंदाचं वातावरण होतं. गुलालांची उधळण केली जात होती, तोफांची सलामी दिली गेली आणि एकूणच एकनाथराव शिंदे यांचे आभार व्यक्त केले आहेत. आणि आजपासून या कर्मचाऱ्यांना महिन्याला 10,000 रुपये मिळतील. काही दिवसामध्ये दर महिन्याला 8,000 रुपये मिळतील आणि 2,000 रुपये प्रोत्साहनपर भत्ता म्हणून या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. खरं म्हणजे 17 वर्षापासूनचा हा लढा आज यशस्वी झाला. 17 वर्षापासून हे कर्मचारी एक रुपया न घेता काम करत होते. 17 वर्षाच्या कर्माला, 17 वर्षाच्या कामाला आज फळ मिळालं. महायुतीनं घेतलेला हा निर्णय क्रांतिकारी आहे, अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये या निर्णयाचं स्वागत केलं जात असल्याचं चित्र आहे आणि त्यामुळं येणारी निवडणूक आपल्या पथ्यावर कशी पडल याच प्रयत्नातून हा निर्णय आहे का, याकडं आता विरोधी पक्ष कोणत्या दृष्टीनं पाहणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत. लाडक्या बहिणीच्या संदर्भात विरोधी पक्ष नेता वेगवेगळ्या भूमिका व्यक्त करत असल्या तरी लाडक्या बहिणी या भावावर खुश आहेत, म्हणजे महायुतीवर खुश आहेत आणि आता हे लाडके भाऊ महायुतीवर आणखी खुश झाल्याचं चित्र आहे. त्यामुळं विरोधी पक्ष नेत्यांची जी भूमिका आहे, इकडं आड आणि तिकडं वीर, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशी एकूण द्विधा मनस्थिती आज विरोधी पक्ष नेत्यांची झालेली आहे. हे जरी खरं असलं तरी महायुती निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून अनेक फंडे आजमावित आहे, अनेक फंडे राबवित आहे किंवा तशा घोषणा करत आहे. हे चित्र महाराष्ट्राला नवीन नाही. येणारी विधानसभा नेमकी महायुतीच्या पथ्यावर पडते की आघाडीच्या पथ्यावर पडते हे पाहणं उद्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असलं तरी आज लाडक्या बहिणी खुश आहेत आणि लाडके भाऊसुद्धा आज खुश झालेले आहेत. त्यामुळं हा निर्णय आमच्यासाठी महत्त्वाचा असला तरी हा निर्णय आमच्या कुटुंबाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, अशा प्रतिक्रिया मात्र ग्राम रोजगार सेवकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळं आजचा निर्णय हा महायुतीच्या पथ्यावर पडलेला दिसतोय. Loksamvad Beed.
गेल्या अनेक 17 वर्षापासून रोजगार सेवकांना 2.25% मानधनावर काम करत होतो. आता या महायुतीच्या सरकारने आम्हाला पूर्ण वेळ करून 10,000 रुपये फिक्स मानधन आज रोजी देण्यात येतील असं सांगितले. त्याबद्दल ह्या महायुती सरकारचे सर्व कुटुंब आमचे आणि सर्व रोजगार सेवक यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना आणि राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कायद्याच्या अंतर्गत आम्ही ग्रामरोजगार सेवक म्हणून गेल्या 17 वर्षापासून इमानी इतबारे ग्रामपंचायत पातळीवर कार्यरत आहोत. शासनाचे वेगवेगळे सेक्युलर GR यांच्या अधीन राहून प्रशासनाच्या सर्व आदेशाचं पालन करून गेल्या 17 वर्षापासून इमानी इतबारे काम करत आहोत. परंतु आमचा फिक्स मानधनाचा जो 17 वर्षापासूनचा प्रश्न प्रलंबित होता तो आज या महायुती शासनानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय खासदार श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब, कल्याणचे नगरसेवक श्री नवीन गवळीसाहेब, आमच्या ग्रामरोजगार सेवक संघटना महाराष्ट्र राज्य 5775च्या वतीनं मी गेवराई तालुक्याच्या बीड जिल्ह्याच्या वतीनं तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचाही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.